नमस्कार मित्रांनो, आज आहे 1 सप्टेंबर 2025. तर 30 ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. यावर्षी पावसा मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं फार मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. जवळजवळ जूनपासनं आज सप्टेंबर म्हणलं तर 3 महिने झाले आणि 3 महिन्यामध्ये हे सोयाबीन असं आहे. त्याला काय आलं आहे, काय सुद्धा आलेलं नाही. आणि हे रानानंतर काय सगळं रानामध्ये पाणीच झालेलं आहे. जे आलं आहे ते पण अशा पद्धतीचं आहे. तर ह्या वर्षी सोयाबीनचं अतिशय कमी प्रमाणामध्ये उत्पन्न आहे. तर यावर्षी पावसाने सगळं नुकसानच नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी सोयाबीन एवढा पाऊस झालेला आहे तरी पण बरं आहे म्हणायचं. हे चांगलं असलेलं सोयाबीन थोडंसं बरं आहे, एवढं वाईट नाही. पण हे सुरुवातीला पेरलेलं सोयाबीन आहे आणि हेतून खालचा भाग जरा या भागामध्ये पाणी लागतं आहे पाऊस जास्त झाल्यावर. हे चिबडलेलं रान आहे आणि हे थोडंसं निपळायचं रान आहे आणि निपळायच्या रानामध्ये जरा हे सोयाबीन आलेलं आहे. या सोयाबीनमध्ये या शेतकऱ्यांनी थोडंसं भगर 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 माहिती आहे का, भगरीचं पीक टाकलेलं आहे त्यामध्ये थोडं. या सोयाबीनला जवळजवळ 3 महिने झालेले आहेत. आता थोडेसे सोयाबीनचे पानं थोडे थोडे पिवळे व्हायला लागलेत. 3 महिने म्हणलं तर आणि 15 दिवसामध्ये हे पूर्णपणे पिवळं होऊन जाईल आणि 15-20 दिवसामध्ये सोयाबीन हे काढण्यासाठी चालू होतील.
बघू शकता सोयाबीन कसं आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे रब्बीचं पीक ही आगाताचं पीक जरा थोडं कमी झालं तरी रब्बीचं पिकामध्ये थोडी वाढ होऊ शकते, कारण फार मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आहे आणि पाऊस झाल्यामुळं यावर्षी थोडं रब्बी पिकाला साथ मिळेल पाण्याची आणि त्यामुळे उत्पन्नामध्ये थोडीशी वाढ होऊ शकते. हे 15 ते 20 दिवसामध्ये सोयाबीन काढण्यासाठी येत आहेच, कारण पूर्णपणे शेंगा हे पक्व झाले आहेत. हां, पक्व झालेले आहेत शेंगा, पूर्ण पक्व झालेत. 15 ते 20 दिवसामध्ये येऊ शकतं काढण्यासाठी, कारण पिवळे झालेत पानं. निबर झालेत शेंगा चांगले. तर मित्रांनो, हा सोयाबीन प्लॉट कसा वाटला आणि तुमच्याकडल्या सोयाबीनचं पीक हे कसं आहे? कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला यावर्षी, त्यामुळं काही बराच सोयाबीनला मार बसलेला आहे. तर.